गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करणाऱ्या इचलकरंजीतील तिघांना अटक, 6,19,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. चारचाकी वाहनातून गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करणाऱ्या इचलकरंजीतील तिघांना राज्य उत्पादन शुल्क इचलकरंजी विभागाच्या पथकाने नदीवेस नाका येथे ताब्यात घेतले. चेतन अनिल कलाल वय वर्ष 31, रमेश तानाजी खामकर वय वर्ष 38, दोघेही राहणार सावली सोसायटी व अजय विश्वनाथ भंडारे वय वर्ष 37, राहणार जवाहरनगर मसुबा गल्ली अशी त्यांची नावे आहेत. या कारवाईत विविध मद्याच्या 99 बाटल्या, 3 मोबाईल व होंडा व्हेरेना गाडी असा 6,19,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क इचलकरंजी विभागाचे निरीक्षक AS कोळी, दुय्यम निरीक्षक SY Inamdar, SS Hinge, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अजित बोंगाळे, जवान सुभाष कोले, वैभव शिंदे, मुकेश माळगे, सिद्धांत शेट्टे, आदित्य कोळी यांच्या पथकाने केली. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.